लोकसभेला सुद्धा तेच ईव्हीएम होतं. व देशातल्या इतर सगळ्या राज्यांमध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या तिथं तिथं सुद्धा तेच ईव्हीएम होतं. आपल्या बाजूने निकाल झाला की बरोबर आणि आपल्या बाजूने निकाल नाही झाला की चूक असं म्हणणं बरोबर नाही. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची खूप महत्त्वपूर्ण संधी मला सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली.
राज्याचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री प्रकाश आबिटकर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना आहे?
Maharashtra च्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये काल Shivsena चे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची खूप महत्त्वपूर्ण संधी मला सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. निश्चितपणाने खूप अभिमान वाटतोय. सन्मान झालेला त्या सन्मानाच्या प्रती एका बाजूला नेतृत्वाविषयी खूप आदरभाव व्यक्त करत असताना जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला अत्यंत साजेल शोभेल असं काम करणं आणि या राज्याच्या विकासामध्ये जी जबाबदारी असेल त्याच्या माध्यमातून निश्चितपणाने योगदान देण्याच्या दृष्टीनं खूप चांगलं काम करण्याचा संकल्प करून आपण काम करू.
मंत्री पदाच्या याने कोल्हापूर वासियांना कशा प्रकारे न्याय द्याल?
हम्म?
कोल्हापूर वासियांना कशा प्रकारे न्याय देणार आहात?
कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी या मंत्रिपदाचा निश्चितपणाने उपयोग होईल. कोल्हापूर जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीनं, उद्योगाच्या दृष्टीनं, वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक विषयासाठी कोल्हापूरच्या अनेक प्रश्नांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून हे मंत्रिपद आमच्या सर्वांच्या दृष्टीनं खूप महत्त्वपूर्ण काम, एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीने उपयोग होईल त्याचा. त्यामुळे निश्चितपणाने त्या सगळ्याचा उपयोग करून घेऊन आपण पुढे जाणार आहे.
पुढच्या पाच वर्षांसाठी कोल्हापूर आणि Maharashtra साठी काय एजेंडा असणार आहे?
आता काल मंत्री झालोय, जरा उसंत घेऊ द्या, काम तर करायचं आहे, खूप चांगलं करायचं आहे, त्याचा संकल्प, त्याचं नियोजन करूया. मूळ उद्देश आहे काम करायचं, त्यामुळे अजेंडा आणि त्याच्यापेक्षाही अतिशय चांगल्या पद्धतीनं कालबद्ध प्रोग्राम प्रमाणे आपण निश्चितपणे काम करू.
विरोधक ईव्हीएम वरून आक्षेप घेत आहेत, ईव्हीएम हॅक करून सत्ताधारी जिंकलेत असाही आक्षेप होतो.
लोकसभेला सुद्धा तेच ईव्हीएम होतं. व देशातल्या इतर सगळ्या राज्यांमध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या तिथं तिथं सुद्धा तेच ईव्हीएम होतं. आपल्या बाजूने निकाल झाला की बरोबर आणि आपल्या बाजूने निकाल नाही झाला की चूक असं म्हणणं बरोबर नाही. कारण लोकसभेला ज्या पद्धतीचा निकाल झाला तो सुद्धा त्यावेळेला आम्हाला सुद्धा अशी शंका येत होती की विरोधकांनी ईव्हीएम हॅक केले काय, असं कधी नाही. ज्या गोष्टी वस्तुस्थिती आहे ती स्वीकारली पाहिजे. गेल्या सहा महिन्यांमध्ये ज्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या लोकप्रिय योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांनी घेतल्या, त्यामुळे बघता बघता या Maharashtra तला मतदारांचा कौल बदलला आणि निर्णायक अशा पद्धतीचं प्रचंड बहुमत आम्हाला मिळालं.
धन्यवाद साहेब MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते नवनिर्वाचित मंत्री प्रकाश आबिटकर. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, नागपूर.